सरकारी वकील निकम लावावा ह्याच्यामध्ये आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावं तिकडे.
बरोबर.
पैसे कमी किती प्रमाणात कमवा. कांबळे साहेब, पैसे कमवा.
क्रूरपणे हत्या केली. त्यांची दोन मुले असून त्यांना न्याय
फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा, मारेकऱ्याला फाशीची शिक्षा. न्याय द्या, न्याय द्या. फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा.
चिमुकल्यांचे छत्र हरवले असून नराधम आरोपींना अद्यापही पोलिसांनी अटक तरी केली. जाधव आहेत या ठिकाणी आज टाहो फोडत आहेत, त्यांना आसू अनावर होत आहेत, ते आपण प्रत्यक्ष पाहू शकता.
आमच्या समोर विचार केली का? विचार केली का? कोण जागेवर त्यांना फाशीची शिक्षा आमच्या
मारले उद्या लेकराला सुद्धा मारली. आम्हाला न्याय द्या. आम्हाला गावात आम्हाला सुद्धा त्यांनी रस्त्यावर टाकलेली. आम्हाला न्याय द्या तुम्ही. काय दोन मुली वाकड बघून तुम्ही न्याय द्या.
न्याय करा लेकरावाची.
आम्हाला भीती आहे त्यांच्यापासून.
अजून बी भीती आहे त्यांच्यापासून.
त्याला फाशीची शिक्षा द्या.
फाशीची शिक्षा द्या.
काय गरज नाही आम्हाला, आमच्या लेकरासाठी न्याय पाहिजे.
तसं त्यांचं बी तरपूट द्या जरा काळी.
कोयत्यानं मारलंय त्यांना, आज कोयत्यानं वार केलेला आहे. हा, म्हणजे न्याय.
आपण आज इथं आंदोलन कशासाठी बसलात?
आम्हाला माझी बाच्चीची निर्घृण पुन्हा हत्या झालेली आहे व तिच्या मालकाची पण निर्घृण हत्या झालेली आहे. त्यांना कठोरातली कठोर फाशीची शिक्षा मिळावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावं ही केस आणि विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी शासनाने.
काय प्रकार आहे, काय झालेला प्रकार झालेला काय?
हे बांधावरनं भांडणं झालेलं होतं पहिलं आणि विनाकारण ह्या मैतावर तीनशे सातचा गुन्हा त्या टायमाला दोन हजार बावीसला दाखल झालेला होता. राजकीय राजकीय दबाव करजखेडचं राजकीय दबावपोटी तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला होता
कुठलं प्रकरण आहे? कुणावर?
मैतावर सहदेव पवारवर.
नेमका प्रकार काय घडलाय, घडलेला प्रकार काय आहे?
प्रकार कालचा घडलेला प्रकार भर चौकामध्ये आमच्या बाच्चीला प्रियंकाला आणि त्यांच्या मालकाला सहदेव पवारला जाग्यामध्येच बाच्चीला तोडून मारले आणि हात तो रेफर केले ह्याला सिव्हिलला, ते वाटेतच त्यांचा ही झाली मयत झाली त्यांची.
तुमची मागणी काय आहे आता?
आमची मागणी कठोरातले कठोर शिक्षा होणे, फास्ट ट्रॅक ट्रॅक कोर्टामध्ये चालावं हे मॅटर आणि ह्याच्यामध्ये सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी शासनाने आणि दोन मुलीला लवकर लवकर न्याय मिळावा आणि ते त्यांनी बाहेर जर आले तर ह्या बाकीच्या कुटुंबाला सुद्धा त्यांच्यापासून धोका आहे त्यांच्या तिथं.
मयताचे कोण आहात तुम्ही?
माहीत मुलीचा बादशाह आहे मी, मामा आहे मी.
नाव काय तुमचं?
माझं नाव संभाजी वाघंबर मुसांडे.
काय झालंय, काय मागणी आहे आणि काय कशासाठी बसला?
हम्म. सदैव माझ्याकडे होता राहायला. सोमवारी आली होती, मंगळवारी मी येऊन त्यांना शेतात फिरून नेऊन घरी सोडून सांगून गेलतो, गाडीवर जाऊ नका म्हणलो होतो. बुधवारी सकाळी गाडीवर साडेदहा वाजता फोनवर बोललो, जाऊ नका शेताकडे जावं चालत माणसावर संग. तर तिने फवाराचं औषध आणण्यासाठी प्रियंका व सदैव बाईकवर येत असताना मग करजखेडा इथं चौकात भर ह्याच्यावर हे करून निर्घृण हत्या करण्यात आली कापून दहा हजार हत्यारांनी.
शिक्षा करायची त्याला.
त्या त्या आरोपी सह आरोपी आरोपी जीवन भाऊ चव्हाण आणि हरिबा बाहू चव्हाण, जीवन हरिबा चव्हाण,
कोण आहेत आरोपी? आरोपी कोण आहेत?
मागणी काय मागणी काय तुमची?
बाहू हरिबा चव्हाण. इतर आरोपीचा शोध घ्यावा, मोबाईलची चौकशी करावी, इतर आरोपीसह हां योग्य ती न्याय द्यावा. इतर आरोपी अंडरग्राऊंडमध्ये ठेवते, दोनच आरोपी पोलीस कोठडीत हे केली, हे करून कोठडी संपली म्हणून पाच दिवसात जेलला सोडले. बाकीच्या आरोपीचा अजून शोध घेणार, पोलीस स्टेशन चौकशी करणार.
तपा पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू आहे का? तुम्हाला शंका आहे?
नाही नाही, शंका आहे.
काय शंका आहे?
हां,
काय शंका आहे?
मग पोलीस स्टेशन डिपार्टमेंट सहभाग आहे, पैसे देऊन मॅच केले, पूर्व तयारी करून केलेत.
हा, मागणी काय आता?
माझ्या मुलीवर न्याय मिळावं, कठोरात कठोर त्यांना फाशी व्हावं, सरकारी वकील मिळावं, उज्ज्वल निकम, आणि फास्ट कोर्टात जलद गतीने खटला चालवावा, हीच माझी विनंती आहे.
प्रियंका आणि सहदेव मयत यांच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही इथं बसलेले आहोत. प्रियंका आणि सहदेव कीटकनाशक आणण्यासाठी चौकात जात होते. त्यांच्या अंगावर शंभरच्या स्पीडनं गाडी घालून त्यांना उडवल्यानंतर ते दोघं जागेवर पडलं, त्यांच्यावर कोयत्याने वार झाला. प्रियंकाचा एका एकाच वाऱ्याने गळा कापला तर सहदेवच्या अंगावर पंधरा वीस हत्याने वार केले.
कुठं प्रकार घडलाय?
हा प्रकार चौकापासून फक्त एक पाच मिनिटाच्या अंतरावर, गाव करजखेडा.
नाही नाही, गाव गाव.
काय मागणी काय आता?
मागणी काय तर ज्या आरोपींनी मारले आणि त्यांना मदत केली त्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी.
गुन्हा दाखल झालाय, चौकशी योग्य दिशेने चालू आहे का तुम्ही पोलिसांच्या विरोधात इथं बसलाय?
पोलिसांना सांगितले, त्यांच्या दोन महिला स्लॅबवर उभारून सहदेव इकडे गेला, सहदेव तिकडे गेला. त्या महिलांनाही त्यांनी अटक केली नाही. जो त्यांना गाडी दिला त्या त्याही आरोपीला त्यांनी अटक केली नाही. त्या ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली आहे त्या त्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही.
पोलीस तुमचे तपास दिशाहीन करलेत का?
हा,
तुम्हाला पोलीस काय बोलले? तुम्ही त्यांना अटक करा म्हणलं तर
मी ज्यावेळेस प्रियंकाचं प्रेत उचलत होते त्यावेळेस मी बोलले की तुम्ही आरोपींना अटक करा.
काय पोलीस काय म्हणले?
त्यावेळेस त्यावेळेस शेख साहेबांनी मला बोलले की ताई तुम्ही जसं म्हणता तसं मी करतो. त्यांनी दोघांनाच अटक घेतले पण बाकीच्यांना कुणालाच अटक केलेली नाही. ह्या दोन मुली, मी आता तुम्हाला मी इथं माहिती दिली पण मी घरी जाईपर्यंत मी सुरक्षित नाही. पूर्ण माझ्या कुटुंबियांना धोका आहे त्या त्यांच्यापासून.